महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज जाफराबाद शहरात भव्य असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे. आपण बघत राहा लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
रक्तदान करूया, प्रेमाची नाती जोडूया ही संकल्पना मनात घेऊन ज्या महामानवांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, शिक्षण स्वातंत्र्य बहाल केले, अशा युगपुरुषांच्या जयंतीनिमित्त हा मानवता जोपासणारा आगळा वेगळा समाजहिताचा कार्यक्रम जाफराबाद येथील आंबेडकरी समाज बांधवांच्या वतीने राबवला गेला. रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद देत रक्तदान केले. रक्तदात्यांचे पुष्पगुच्छ तसेच प्रमाणपत्र देऊन स्वागत करत आलेल्या सर्व रक्तदात्यांसाठी अल्प उपहाराची व्यवस्था करण्यात आली. महापुरुषांच्या जयंत्या नाचून नाही तर असे सामाजिक समाजहिताचे कार्यक्रम घेऊन साजरा केल्या पाहिजेत, याचेच हे एक उत्तम उदाहरण.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनानिमित्त तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने जाफराबाद शहरामध्ये आपण रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि तो कार्यक्रम खऱ्या अर्थाने कुठल्या एका संघटनेचा, कुठल्या एका पक्षाचा, कुठल्या एका व्यक्तीच्या द्वारे आयोजित नसून तो समस्त आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीनं तो कार्यक्रम आयोजित केला होता. आणि खऱ्या अर्थानं आम्हाला अपेक्षा होती 2, 3, 4, 5, 10 लोक रक्तदान करतील, पण आम्ही उमेश वाकोडे असेल, धनंजय गायकवाड असेल, मी असेल, कारण की आमच्यासोबत प्रदीप गायकवाड सर असतील, सचिन जाधव सर असतील, आम्ही 2, 3, 4, 5 लोकांनी सहज अशी एक संकल्पना मांडली की बाबा जयंतीच्या अनुषंगानं काल परवाच कडूबाई खराचा कार्यक्रम झाला आहे आणि पुन्हा एखादा रक्तदान शिबिरासारखं जर आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं तर त्याला प्रतिसाद मिळेल का, असं म्हणून आम्ही ग्रुपला मेसेज टाकला आणि त्या मेसेजला भरभरून असा प्रतिसाद मिळतोय. आज खऱ्या अर्थानं आतापर्यंत कमी जास्त 30 ते 35 लोकांनी रक्तदान देण्याचं पवित्र असं कार्य केलेलं आहे. आणि आता या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष बापूरावजी साळवे इथे उपस्थित आहेत. त्या अगोदर सकाळी सकाळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं आम्ही विधिवत असं पूजन केलेलं आहे आणि ते त्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं रक्तदान शिबिराचं ओपनिंग ज्याला म्हणतो आपण, उद्घाटन म्हणतो, ते उद्घाटन केंद्रीय शिक्षक तथा भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाशजी राऊत सरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. त्याचबरोबर मी आता या क्षणी भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष बापूरावजी साळवे यांना विनंती करेल की अजय बनसोडे सरांना आपण सन्मानपत्र द्यावं, तसंच पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची आज 198व्या जयंतीनिमित्त आपण भव्य दिव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम जाफराबाद शहरामध्ये समस्त आंबेडकरवादी समाज जाफराबाद तालुका यांच्या वतीने जाफराबादमध्ये आपण आयोजन केलेलं आहे. तसेच 2 दिवसावर आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संयुक्त जयंतीचा कार्यक्रम आपण जाफराबादमध्ये साजरा करावा. नाचून जयंती साजरी करू नये, वाचून करावी. आम्ही त्यापेक्षाही वेगळा उपक्रम करून काहीतरी समाजाचं देणं आपल्यावर आहे, बाबासाहेबांनी केलेले उपकार आपण फेडावे यासाठी आपण काही नाही करू शकलो तरी रक्तदान करावं म्हणून आम्ही जाफराबादमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजन केले. रक्तदान शिबिराचं आयोजन करत असताना आम्हाला वाटलं नव्हतं जाफराबादमध्ये एवढा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळेल. आम्ही एक 2-3 लोक रक्तदान करतील किंवा आमची पहिली वेळ रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याची, परंतु समाज बांधवांचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थाने रक्तदान शिबिराला प्रतिसाद दिला आणि आज आम्ही 40चा नंबर पार केला आहे. असं वाटतंय आम्ही 4 वाजेपर्यंत 100 नक्की पार करू. धन्यवाद.
फुले भीम या महामानवांची जयंती ठिकठिकाणी साजरी होत असताना बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा व देवगडराजा तालुक्यातील काही क्षणचित्रे. सिंदखेडराजा तालुक्याचे प्रतिनिधी विजय भालमोडेसह देवगडराजा तालुका प्रतिनिधी गजानन चोपडे यांची अपडेट.